उपवास स्पेशल थाळी बनवून तयार आहे. थाळीमध्ये वरईचा भात किंवा भगरीचा भातसुद्धा म्हणतात, बटाट्याची भाजी आणि उपवासाचे शाबू आणि भगराचे बटाटे घालून आपण भजे केलेले आहेत. तर आज आहे उपवास, उद्या नागपंचमी असल्यामुळे आज भावाचा उपवास आहे. तर त्यासाठी मी इथे भगरीचा भात, बटाट्याची भाजी, भजे केलेले आहेत. आज सर्व बायका उपवास पकडतात. इथे मी भगर स्वच्छ निवडून घेतलेला आहे. आणि हा उपवास म्हणजे एक सत्येश्वर नावाचा भाऊ होता आणि त्याची एक बहीण होती. पंचमीच्या अगोदरच्या दिवशी तिचा भाऊ मेला, त्याच्यामुळे तिनं जो तिचा भाऊ आहे तो सापामध्ये तिने बघितला, त्यामुळे ती उपवास करते, भावासाठी उपवास करते, म्हणून सर्व बायका आज भावासाठी उपवास करतात. तर इथे आपण चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे भगर नीट करून घेतलेला आहे. गॅसवरती पातेलं ठेवून त्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची आणि भगर स्वच्छ धुवून घ्यायचा. पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं आहे. भगर स्वच्छ धुवून घ्यायची. इकडे आपल्या गॅसवरती ठेवलेल्या पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. धुलेला भगर पाण्यामध्ये टाकून घ्यायचा. आणि चमच्याने मिक्स करून घ्यायचं. भगराला चांगली उकळी येऊ द्यायची. चांगली उकळी आली की झाकून ठेवायचं आणि आपला भात शिजत आलेला आहे. नंतर आपण बटाट्याची भाजी करणार आहे. हवं तर तुम्ही शेंगदाण्याची आमटीसुद्धा करू शकता, पण मी इथे आज बटाट्याची भाजी केलेली आहे. त्यासाठी एक टोमॅटो, हिरवी मिरचीचा ठेचा, कोथिंबीर आणि 2 बटाटे कट करून घेतलेले आहेत. शेंगदाणे भाजून त्याचं कूट तयार करून घेतलेलं आहे. भाजी करण्यासाठी पातेल्यामध्ये एक पळी तेल टाकलेलं आहे. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये जिरं टाकून घ्यायचं आणि आपण हिरवी मिरचीचा ठेचा करून ठेवला होता तो तेलामध्ये टाकून घ्यायचा. ठेच्याला परतून घ्यायचं. ठेचा परतला की त्यामध्ये कट केलेलं टोमॅटो टाकून घ्यायचं. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं. परत एकदा परतून घ्यायचं.
2 बटाटे स्वच्छ त्याच्यावरची साल काढून स्वच्छ धुवून कट करून घेतले होते, ते त्यामध्ये टाकून परतून घ्यायचे. आणि त्यावर एक झाकण ठेवून थोडंसं त्यामध्ये पाणी टाकून एक 5 ते 10 मिनिट वाफवून घ्यायचे, कारण वाफेवर बटाटे शिजवून घ्यायचे. एक 5 मिनिटानंतर झाकण काढून बटाटे परतून घ्यायचे. वाफेमुळे बटाटे छान मऊ शिजतं, त्यामुळे त्याच्यावर प्लेट झाकून बटाटे शिजवून घ्यायचे. नंतर खूप सारी कट केलेली कोथिंबीर त्यामध्ये टाकून परत एकदा मिश्रण मिक्स करून घ्यायचं. आणि जे झाकणावर पाणी गरम केलेलं होतं ते पाणी त्यामध्ये टाकून घ्यायचं. तुम्हाला हवं तर तुम्ही थोडंसं पाणी टाकू शकता किंवा जास्तही रस्सा करू शकता, कारण भगराच्या भातावरती रस्सा चांगला लागतो. आणि जे आपण शेंगदाण्याचं कूट वाटलेलं होतं ते भाजीमध्ये टाकून घ्यायचं. जर तुम्हाला फक्त आमटी वगैरे करायची नसेल तर तुम्ही फक्त भात करताना त्यामध्ये तेल, जिरं, मोहरी, शेंगदाणे, बटाटे टाकून भगर स्वच्छ धुवून त्यामध्ये टाकून थोडंसं पाणी टाकून घेऊन भात शिजवू शकता. पण आपण इकडे भगरचा भात अलग शिजवलेला आहे, परत त्याची भाजीसुद्धा वेगळी केलेली आहे. भाजीला चांगली एक उकळी काढून घ्यायची. भाजी पण तयार झालेली आहे. आता मी इथे भजे करणार आहे. भजे करण्यासाठी इथे मी 2 बटाट्याची साल काढून घेतलेली आहे आणि खिसणीने, चिप्सच्या खिसणीने बटाटे खिसून घ्यायचा आहे. मोठ्या जाड खिसणीने बटाटा खिसून घ्यायचा. बटाटा खिसून झालेला आहे. त्यामध्ये पाणी टाकून बटाटा स्वच्छ धुवून घ्यायचा, कारण त्यामध्ये जो स्टार्च असतो तो निघून जातो, चिकटपणा. आणि बटाटे जो खिसलेला खिस आहे तो 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा. एका पाण्याने धुवून झालेला आहे. परत त्यामध्ये पाणी टाकून बटाटा स्वच्छ धुवून घ्यायचा. त्यामधील सर्व पाणी काढून बटाटा सुकवून घ्यायचा. आपण इथे उपवास आहे म्हणून भगर आणि शाबूचे भजे करणार आहेत. तर त्यासाठी मी इथे अर्ध वाटी भगर घेतलेला आहे, अर्धा वाटी शाबू घेतलेला आहे. शाबू जर ओला असेल तर थोडंसं तुम्ही तव्यावरती भाजून वाटून घेऊ शकता मिक्सरला, कारण आता सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत. शाबू खूप ओला असतो, पटकन वाटला जाणार नाही, त्यामुळे थोडासा तव्यावर भाजूनसुद्धा घेऊ शकता. आपण इथे भगर पण मिक्सरला बारीक फिरवून पीठ करून घेतलेलं आहे.
आणि शाबूसुद्धा तव्यावर थोडा भाजून थंड करून मिक्सरला पीठ करून घेतलेला आहे. हिरवी मिरचीचा ठेचा, भगराची पावडर, भगराचं पीठ आणि शाबूचं पीठ करून घेतलेलं आहे. आता हे आपण बटाट्यामध्ये टाकणार आहेत. त्यासाठी सर्वात अगोदर मी जिरे घेतलेले आहेत आणि आपण जी मिरची वाटली होती त्या मिरचीचा ठेचा बटाट्यामध्ये टाकून घ्यायचा. चवीपुरतं मीठ आणि शाबूचं पीठ त्यामध्ये टाकून घ्यायचं. थोडं थोडं करून आपण हे पीठ मळून घेणार आहेत. परत भगरीचं पीठ त्यामध्ये टाकून घ्यायचं आणि त्याला छान मळून घ्यायचं. पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही, कारण बटाट्यामध्ये अगोदर पाणी असतं आणि ते पाणी सुटतं, त्यामुळे थोडंसुद्धा पाणी वापरायचं नाही. थोडं थोडं करून दोन्ही पीठ त्यामध्ये टाकून त्याचा गोळा करून घ्यायचा, म्हणजे आपल्याला तेलामध्ये त्याचे भज्जे सोडता येतील. मी थोडं थोडं करून दोन्ही पीठं टाकून घेतलेले आहेत. पिठाला घट्टपणा आलेला आहे, पाणी टाकलेलं नाही. आपले भज्जे व्यवस्थित होत आहेत. पीठ पण तयार आहे. गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता आपण तेलामध्ये त्याचे भज्जे सोडणार आहेत. तेल चांगलं तापलं की गॅस कमी करून घ्यायचा आणि त्यामध्ये एक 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 करून भज्जे सोडून घ्यायचे. आणि एका साईडने फ्राय झाले की झाऱ्याने हलवून परत दुसऱ्या साईडने छान फ्राय करून घ्यायचे. गॅसची फ्लेम कमी करून घ्यायची. हे भज्जे खायला खूप छान लागतात आणि उपवास असल्यामुळे हे भज्जे चांगले लागतात खायला. भज्जे आपले तळून झालेले आहेत. तेल सर्व नितळून घ्यायचं आणि एका प्लेटमध्ये पेपरवरती हे भज्जे ठेवायचे. असेच राहिलेले भज्जेसुद्धा तळून घ्यायचे. परत झाऱ्याने दोन्ही साईडने परतून घ्यायचे.
भजे आपले छान फ्राय झालेले आहेत. एका पेपरवरती डिशमध्ये काढून घ्यायचे. भजे सर्व तळून झालेले आहेत. तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका खमंग रेसिपी बरोबर.